Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत नगर परिषद निवडणुकीत राजकीय पेच वाढला. महाआघाडीत मतभेद, दोन राष्ट्रवादी गटांच्या एकतेचे संकेत. सुजय नाना शिंदे आणि सुरेश शिंदे सरकार यांच्या नावावर चर्चा. आगामी जत नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. महाआघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष व भारतीय राष्ट्रीय काँग्रेस मतभेद उफाळून आल्याने राजकीय समीकरणात उलथापालथ होण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. काँग्रेस पक्षाने नगराध्यक्ष पदासाठी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय उर्फ नाना शिंदे यांचे नाव आघाडीवर आणले आहे. या निर्णयामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात नाराजीचे वातावरण निर्माण झाले असून त्या गटातर्फे सुरेश शिंदे सरकार यांचे नाव नगराध्यक्ष पदासाठी जोरदार चर्चेत आले आहे. या घडामोडीमुळे महाआघाडीतील मतभेद उघड झाले असून आता दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे एकत्र येऊन निवडणूक लढवण्याची शक्यता राजकीय वर्तुळात जोरदारपणे व्यक्त केली जात आहे. गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चांमुळे जत शहरातील राजकारणात वेगाने हालचाली सुरू झाल्या आहेत. प्रमुख नेते, पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते सतत बैठका घेत असून संभाव्य युतीचे सूत्र जुळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. राजकीय निरीक्षकांच्या मते जर दोन्ही राष्ट्रवादी गटांनी एकत्रितपणे उमेदवारी जाहीर करून लढवण्याचा निर्णय घेतला तर जत नगर परिषदेतील समीकरणे संपूर्ण बदलतील. महाआघाडीत फूट पडल्यास काँग्रेससाठी ही निवडणूक कठीण जाईल असे मत व्यक्त केले जात आहे. दरम्यान जतमधील सर्व प्रमुख पक्ष युतीच्या आणि उमेदवार निवडीच्या चर्चेत व्यग्र असून आगामी दिवसात मोठे राजकीय चित्र स्पष्ट होण्याची शक्यता आहे. या सर्व हालचालीमुळे जत नगर परिषदेची निवडणूक अत्यंत चुरशीची आणि रोचक होण्याचे संकेत मिळत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.